ताप आलाय होय, दवाखान्यात जायचं का?
अरे टाकून तिथे लागलं बघ पाणी तिकडं बघ.
चल राहू दे राहू दे, नाही पाणी नाही लावायचं.
तिकडं बघ बघ.
नको नको, पाणी नको लावा अजिबात.
टाकलं. नाही टाकायचं.
गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो आता राजवीर आमचा आजारी पडलाय बघा, त्याला ताप आलाय, तापने लय हे झालाय तो. त्याला आता थोड्या वेळानं दवाखान्यात न्यायचंय. आता सकाळ सकाळ दवाखाना पण नसेल उघडला, नाही का ना दादा? दवाखान्यात जाऊ आपण. हं? दवाखान्यात गेलो मग गोळ्या औषध आणू, मग बरं होतील तू, नाही का ना? विरो तुझं काय चाललंय? हं?
कुठल्या लेकरं सांगू
ए गप गप बस,
काय माहिती. गप ना, केस बोलू नको त्यांनी. तू इथे बस.
केस नको उडव अजिबात.
बस उशी इथं. इथे बस. हा बसा खाली. माझ्या हळदी छान आहे.
आता थोड्या वेळानं जायचंय दवाखान्यात. पावसाचं पण वातावरण झालंय बघा, हे का नाही? बघा वातावरण कसं झालंय सकाळ सकाळ. रातभर तापलाय तो. तो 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 खोकीत ना दिसतोय का? तो दिसला का?
ते काय मासा? होय होय.
मासा बघायला जायचं. चल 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 चल
शर्ट घाल, शर्ट घाल. बूट घाला, बूट घाला.
चल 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 लवकर मासा बघायला. ठीक आहे, 10 रुपये.
पैसे.
चल आपल्याला मासा बघू आणि दुकानला पण जाऊन येऊ आपण.
ते 2 रुपयात येईल
हं? चल चल.
शर्ट घाल.
बुट आहे त्याला, चप्पल घाल, चप्पल घाल त्याला, चल लवकर.
बूट घाल. हो, मी ते दिसला का मासा तुला? तेव्हा ते धाड्या शिवला पण दाखव. ताप मध्ये खेळते मी.
आणि कुणी आणलाय मासा? शर्ट घाल की त्याला.
घालते. हा.
अवसान नाही त्याच्या अंगात ताप नाही.
हा त्यामुळं तसं झालंय. मग बेलकण तिथं वाटतंय पडेलच. किती भासतोय मला सुद्धा असं उभं राहिलं की आपलं नेऊ बाय दवाखान्यात. औषध गोळ्या आणलं म्हणजे केलं आणि मग माझं घाम आलं म्हणजे झोपलं.
अच्छा
पडल ती पोरगा दुकानात त्याच्या सोडून बिडू नका त्याचा हाला अजिबात.
नाही पडत, चल मी धरलं की त्याला. हो हो मासा, हो दादा मासा बघ बघा. हो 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 बघ मासा मावगर आहे.
दिसला का? माग ते बॉबीचा पुडा आणा, तिखट नसणार आहे.
काय काय
तिथं आहे खंडोबाच्या बॉबीचा पुडा आणा, तिखट नाही.
मरलाय का?
कोणी आणला हे?
हा चेचेच्यातला मासा घे.
कोणी आणला हे? होय
कोणाच्यात ना?
हो, चेचेच्यातलं.
आईच्या गावात
मगाशीच वहिनी म्हणत होती, मासा मासा गायब झाला.
हाय म्हणावं, इथं घेऊन जाऊ म्हणावं.
चल.
हात धर त्याचा पॅक.
हा हो आहे की, चल चल चला. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय दुकानला आणि राजवीर म्हणलं बाई जरा थोडंसं चालावं, कारण तो आहे आजारी. मग जरा म्हणलं थोडंसं चालून मग जरा आणावं त्याला. चला दुकानला जाऊ. दुकानं पण नाही ते अजून उघडली मित्रांनो. हे बघा काय सुद्धा उघडलं नाही अजून. वातावरण बघा कसलं भारी आहे, सगळं धुकं धुकं पडलंय मस्तपैकी नाही का दादा? कसं झालंय वातावरण? वातावरण कसं झालंय? तो ट्रॅक्टर गेला तो. तर मित्रांनो आता आमचं उरकलंय, आता आम्ही टोस्ट आणि खारी खातो आणि दवाखान्यात जायचं बघा राजवीरला घेऊन. तर चला टोस्ट वगैरे खातो आणि दवाखान्यात जातो. काय काय होतंय? चला दवाखान्यात जायचं ना दादा आपल्याला. टोस्ट आणि खारे खा हा? मग दवाखान्यात जाऊन येऊ आपण. हा? ये तोंड कसं केलंय. तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे दवाखान्यात. तर बघा इथं खूप गर्दी आहे, त्यामुळे आता आम्ही बसलोय नंबरला. तर मित्रांनो आता आम्ही आलोय घरी आणि हे बघा दादाला औषध आणलंय आणि गोळ्या पण आणल्यात आणि त्याला इंजेक्शन पण केलं बघा मस्तपैकी.
बघा गोळ्या कुठे केलं इंजेक्शन दाखवा मित्रांना.
त्याला इंजेक्शन केलं ना दादा? कुठं केलं इंजेक्शन?
इंजेक्शन कुठे केलं? इथं
हिथं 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 इंजेक्शन केलं हिथं. <laughs> औषध पी चल.
हाताने पे तुझ्या.
पी हातान तुझ्या. बघा मित्रांनो दादा कसा औषध पितोय. हा पी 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 पी.
मी पाहतो का?
हा तुझ्या ह्याने पी.
गटकीने गिळायचं तो का?
हा पी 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 पी.
हा का असा करतो
हा पी अजून एक. हा शा ओके. पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या लवकर.
धरा धरा.
ओके. बघा मित्रांनो किती खतरनाक आहे बघा आमचा राजवीर. लगेच पितो पाणी.
आता औषध
औषध औषध पण पितोय बघा लगेच. कसं आहे ठीक आहे ते.
कुठे औषधच नाही, पाणी होय.
पाणी दे पाणी त्याला. हा तू पितो का शिव असं औषध पितो का? अरे वा वा. हां बस ओके. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अयो फुली पडली बाई.
Thank you.
Thank you. Okay.
काय बोला नाही, आजार आहे.